नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या ओल्या लसणाची चटणी बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी लसणाच्या पाल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. लसणाची पात अशी कोवळी आणि हिरवी ताजी पाहून घ्यायची, त्याचे मुळं असे काढून घ्यायचे. लसणाच्या पातीला असं बारीक बारीक कट करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरवरती फिरवताना त्याचा छान असा पेस्ट होतो. सध्या मार्केटमध्ये भरपूर असा ओला लसूण मिळतो, तर अशी ओल्या लसणाची हिरवीचटणी बनवून खायला पाहिजे. ही चटणी हेल्दी आणि पौष्टिक असते शरीरासाठी. अशा प्रकारे आपण पूर्ण बारीक बारीक कट करून घेतलेला आहे लसण. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती तीन ते चार हिरव्या मिरच्या अशा तोडून टाकलेल्या आहे. एक टीस्पून धने घेतलेले आहे, एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट असं थोडंसं तेलामध्ये परतवून घेतल्याने चटणीमध्ये टाकलं तर चटणीचा स्वाद खूप छान लागतो. आता आपल्याला इथे कोथिंबीरच्या जाडसर अशा काळ्या टाकून घ्यायच्या आहे. याने खूप छान चटणीला स्वाद येतो. ज्या प्रकारे ओला हिरवा कांदा असतो त्याच प्रकारे हिरवा लसूणसुद्धा असतो. आपण जे बारीक कट करून घेतलेला हिरवा लसूण आहे तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि जे आपण वाटण भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. एक इंच अद्रक घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, एक टीस्पून साखर घेतलेली आहे. इथे एका लिंबाचा रस घेतलेला आहे, तुम्ही चिंच पण टाकू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. मी इथे पुदिना टाकलेला नाही आहे, तुम्ही पुदिना पण टाकू शकता. दोन टेबलस्पून पाणी टाकायचं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊ. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी हिरवीगार ओल्या हिरव्या लसणाची पेस्ट करून घेतलेला आहे. तुम्ही ही चटणी अशीच पण खाऊ शकता, पण आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्याचे साल काढून घेतले आणि असं जाडसर कुटून घेतलेलं आहे. इथे मी दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट जाडसर असा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण शेंगदाण्याचा असा जाडसर कूट टाकल्याने चटणी खाताना खूप छान लागते. पूर्ण मिश्रण आता असं मिक्स करून घेऊ. तडका देण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. एक टीस्पून मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की एक टीस्पून जिरं घालायचं, चार पाच कढीपत्त्याचे पाने घालायचे, थोडंसं हिंग घालायचं आणि हे सर्व मिश्रण चटणीवरती घालून घ्यायचं.
मिश्रण मिक्स करून घ्यायचं. ही चटणी तुम्ही घावण्यासोबत, डोशासोबत किंवा तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून पण ठेवू शकता. आंबोळी, थालीपीठ, डोसा, ब्रेडला लावू शकता. याची चव अगदी अप्रतिम लागते खायला. अशी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये चार पाच दिवस ठेवू शकता. चटणीचा कलर असाच राहतो. तर नक्की बनवून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.